बघा इकडच्या बाजूने बघा किती काळं ऊन लागलंय आभाळ. असं वाटतंय ऊन पडल. आणि इकडच्या बाजूने ऊन पडलंय. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आज आम्ही उन्हाच्या भरातच आलो. तसं आम्ही 2-3 दिवस जसं पाऊस उघडलाय तसं उन्हाच्या भरातच काम चालू आहे. इतकं ऊन लागतंय, माझं मोबाईलकडे बघायला सुद्धा डोळे दिपत आहे, इतकं ऊन पडायला लागलंय आता, एकदम चटका ऊन आहे. आणि अशा उन्हातच आलो होतो. तर 2-3 दिवसापासून बागेतलं काम उरकूनच घेतोय. काय सांगता येत नाही हा पाऊस कधी येऊन टेकल, त्याच्यामुळं पटापटा आवरूनच घेतोय. हे बघा, ह्या आज इकडच्या कडाच्या गल्लीला इतकं जबरदस्त गबळ झालं होतं, तेवढं पूर्ण असं काढून घेतलं. मोठं मोठं इतक्या मोठ्या मोठ्या कासल्या वगैरे झालं होतं. तरी अजून बांधाची जी साईड आहे, हे बघा, जे काटे गवत म्हणतो आपण, कांडी गवत, ते गवत इतकं आहे. तर ते गवत आहे ना कापून गाईला आणि गोऱ्याला न्यायचं आहे, त्याच्यासाठी त्याच्यामुळं ते राहून दिले पूर्ण बांधाचं जे आहे ते. इथून एवढं पूर्ण बांधाचं निम्म्यापर्यंत तरी आहेच. आणि औषध मारायला पण टाकी भरून घ्यायची शेजारच्यांची. तळ्यामध्ये मोटर चालूच आहे. बघा इथं तळं आहे, या तळ्यामध्ये मोटर चालूच आहे. तर टाकी आपल्याला याला भरूनच घ्यायची. वातावरण बघा, इकडच्या साईडनी पाऊस गरजतोय आणि इकडं पूर्ण क्लीन झालंय. तसं इकडच्या साईडनी तसं काल संध्याकाळी पण गरजत होता, पण काही आला नाही. आज पण नाही वाटत येईल म्हणून, कारण की ऊनच खूप पडलंय. तर आज म्हणजे आठवणीनेच बॉटल घेऊन येतोय आम्ही पाणी प्यायला, कारण की ऊनच एवढं आहे त्याच्यामुळं. तर झालंय आता शेवट काढून, फक्त आता गाईला आणि गोऱ्याला ते कडाचं काढून न्यायचंय. इकडे येतं का? बोला ना.
तर मित्रांनो नमस्कार. आता फायनली आपलं जे बागामध्ये सगळीकडे जे गवत वगैरे होतं ते सगळं काढून झालं. मोठं मोठं आता खाली औषध मारून देऊ. तिकडं बऱ्यापैकी औषध मारायचं पण झालं आहे, पण हे पावसामुळं इथपर्यंत एवढं वाढलं होतं. तर आता झाडं पूर्ण मोकळे झाले छान पद्धतीनं एकदम. आता त्याला तेवढं मारून देऊ. काडाची एक गल्ली बांधाच्या काडाची, ते पण साफसफाई करून शेवटचं राहिलं आता तेवढं, आणि औषध मारलं का पूर्ण क्लिअर होऊन जाईल. त्याच्यानंतर आता याला थोडं काळं पाणी वगैरे देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं आता त्या नळ्या वगैरे कंप्लीट करून आणि त्याला एक आपले विहिरीचं पाणी देणं गरजेचं आहे, कारण पाणीच दिलं नव्हतं, पाऊस चालू होता. पण आता एक पाणी देऊन टाकू. हे बघा, झाडं एकदम चांगल्या पद्धतीने ग्रो केले झाडांनी.
इथलं कापे थोडं कापलं मी. तर हे बघा, एवढं गवत जे आहे ते घेऊन झालंय आणि 2 वजे कंप्लीट. एक वजामध्ये नाही जाणार होती एवढं, 2 वजे करावं लागणार आहे. तर गायला आणि गोऱ्याला मध्ये नव्हतं घेतलं, आता मध्ये घेऊन लगेच चारा टाकावं लागणार आहे. तर चाऱ्याची कमीच नाही त्यांना, जसं पाऊस चालू झालाय तसं चारा त्यांना भरपूर खायला भेटतोय. मध्ये मध्ये थोडीशी आपली जी खिलार गाय होती त्यावेळेसच थोडीशी चाऱ्याची कमतरता झाली होती, बाकी जसं पाऊस चालू झालाय तशी कमतरताच नाही. एवढं मोठं वजन झालंय की किकसुद्धा सापडत नव्हती. रस्ताच एवढा एवढा आहे, संतूरमध्ये गाडी चालवायची म्हटलं अवघडच आहे. पण गेलंय आता वजन, अजून एक वजन राहिलं ते न्यायला आता मी थांबले इथं. ते तेवढं टाकून येतील गायला आणि गोऱ्याला मध्ये पण घेतील. इकडची किती मोठी मोठी कासली झाली, पहिले आता ही तोडायची. कडाच्या बाजूला 2च राहिले बघ, पण त्या तोडावाच लागतील. उन्हाने खूप डेंजर झाले आज. आता थोडं निवाळलंय वातावरण. इकडचे 4 गळल्या ज्या मारल्या होत्या आपण त्या एकदम मस्त अशा जळून गेल्या बा, भारी झालं इकडचं आता जळून गेलं बा. ए बा इकडचे पण आत्ताशी मोसम थोडा बरा झालाय, थंड झालाय. तर आता उद्या नळ्यांचं काम करून घ्यायचंय. बघू आता सकाळी औषध मारायचं होतं किंवा संध्याकाळी होईल नळ्यांचं काम, दोन्हीतून एक होईल. सकाळ संध्याकाळ रोज चालू आहे काम. 2 वाजेपर्यंत, सकाळी अगं 1 वाजेपर्यंत करतो आणि तिथून गेल्यानंतर जेवण वगैरे करून लगेच 2-2:30ला परत येतो. मग तेच काम चालू आहे आता. इकडं मी गवत घेतलेलं आहे, आता ते पहिले त्याच्यावर नेऊन टाकते. आज सगळ्या तयारीतच आलो होतो नळ्या वगैरेच्या, पण आता नाही होणार कारण की वेळ झाला. आता वाजत आले 6, 6:30 वाजत आले असणार आहे.